मित्रांनो, मी संतोष तावरे ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत करतो. भांडगाव भांडगाव हे नाव ऐकले की आठवते सुप्रसिद्ध असे असलेले म्हसोबा देवस्थान, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या देवाचे भक्त आहेत आणि अत्यंत श्रद्धापूर्वक या देवस्थानाला मानलं जातं. भीमा नदीच्या काठावर वसलेले हे गाव अतिशय निसर्गरम्य असून म्हसोबा देवस्थानासाठी प्रसिद्ध आहे. परंतु याच गावचे ग्रामदैवत असलेले गोसावी महाराज संजीवन समाधी मंदिर हे सुद्धा तेवढेच महत्त्वपूर्ण देवस्थान मानले जाते. हे मंदिरसुद्धा नदीच्या किनारी वसलेले आहे. गोसावी महाराज यांनी येथे जिवंत समाधी घेतलेली आहे. हे देवस्थान या गावातील खूप जागरूक देवस्थान मानले जाते. मित्रांनो, आपण पाहतोय ही विद्युत रोषणाई भांडगावमधील गोसावी महाराज संजीवन समाधी मंदिरावरील. सहा दिवस झाले या मंदिरामध्ये अगदी भक्तिमय वातावरणात अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. अतिशय सुंदर अशी ही मंत्रमुग्ध करणारी डोळ्यांचे पा भक्तिमय वातावरणात हा सप्ताह भांडगावमध्ये चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हा सप्ताह ब्रेकिंग न्यूज लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय. अतिशय सुंदर असे नियोजन समस्त ग्रामस्थ भांडगाव यांनी केल्याचे दिसून येत आहे. दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी ह भ प विनीत महाराज गोसावी, श्री क्षेत्र पैठण, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचे चौदावे वंशज यांचे काल्याचे कीर्तन होणार असून त्याच दिवशी संध्याकाळी काठी व छबिना मिरवणूक होणार आहे. आणि छबिन्यामध्ये लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत आपल्या तालावर नाचवणारे तरुणाईचे प्रमुख आकर्षण के के बँजो ग्रुप जामखेड यांचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या रेड्यांच्या टकरींचा थरार आपणास पाहता येणार आहे. रेड्यांच्या टकरी झाल्यानंतर संध्याकाळी खास रसिक प्रेक्षकांसाठी स्नेहा पिंपरीकर यांचा पुणेरी तडका हा ऑर्केस्ट्रा असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील भक्तांसाठी व रसिक प्रेक्षकांसाठी सर्व कार्यक्रम लाईव्हद्वारे व बातमीद्वारे आपणास पाहता येणार आहेत. त्यामुळे तुम्ही आत्ताच ब्रेकिंग न्यूज लाईव्ह या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर शेअर मात्र करायला विसरू नका.
तुका म्हणे देव देवा तुझे तुझे रूप माझे, हे तुझे रूप माझे मणिया.